ए भावांनो, दोस्तांनो, लकानो, आज मी डायरेक्ट suraj chvhan म्हणजेच गोलीगत SQ RQ ZQला prank call करणार आहे. बघा प्रँक कॉलमध्ये काय काय होतंय. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या पण चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका राव. आता आपलं लवकरच 50K complete होणार आहे, त्याच्यामुळं तुमचा सपोर्ट असेल तर तुमच्या सपोर्टमुळे आपलं 50Kचा गाठोबा लवकरच पूर्ण होईल. तर बघा राव, तुम्ही पण आपलं चॅनल तुमच्या फक्त एका जिवलग मित्राला शेअर करा आणि त्याला सांगा चॅनलला एकदा सबस्क्राईब करा म्हणून. बघा तुमची इच्छा असेल तर, नसेल तर असू द्या, राहू द्या, तुमचं जसं असेल तसं आणि आमचं पण जसं असेल तसं. मी डायरेक्ट आता गोलीगतला prank call करतो, तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. हॅलो,
हा.
suraj chvhan बोलताय का?
हा.
हॅलो,
हा.
अरे सूरज दादा, आवाज येत नाही तुझा.
कोण?
आवाज येत नाही तुझा, मीच बोलायला लागलो.
कोण?
जेवण केला का सूरजदा?
हा.
जेवण झालं का तुझं?
नाही झालं जेवायचं.
अरे मग काय लागा, भेटायला यायचं रे तुला कपडे, घड्याळ, बूट घेऊन.
आवाज याय नाही काय?
अरे तुला भेटायला यायचं आहे रे, कधी येऊ?
काय झालं?
तुला भेटायला यायचं आहे रे, भेटायला यायचं आहे तुला.
चालतंय चालतंय.
मग तुला ती कपडे आणायची ती, मग शर्टची साईज काय बसते तुला? एल एक्सेल बसते का एल बसते?
आणा तुमच्या ह्याने काय आणा.
बूट पण आणायचा आहे ना, स्मार्ट वॉच पण घेऊन येणार आहो मी.
ओके ओके, या कधी?
मग ती SQ RQ ZQ गोलीगतची जरा डायलॉग टाक की माझ्यावर टपा टपा. सूरजनं डायरेक्ट prank call cut केलेला आहे. असू द्या, मी रिटर्न त्यांना call करण्याचा प्रयत्न करतोय.
आपण ज्या नंबरवर call करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है.
काय लाखानो मित्रांनो, गोलीगतनं डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलाय. काय झालं असेल काय मला पण सांगता येणार नाही. गोलीगत फोन कट करून डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ केला. आता काय पर्याय नाही, काय त्याला बोलावून काय करावं. माझ्याकडची तर पूर्ण आता टेक्नॉलॉजी संपत आली आहे, पण संपू देणार नाही. मी प्रयत्न करतो लगेच, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. आता काय काय करता मी तुमच्यासमोर डायरेक्ट कसं कसं त्यांना लाईनवर किंवा कॉन्फरन्स किंवा कसं पण मी चार शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. प्रँक तुम्ही फक्त कट करू नका, डायरेक्ट बघतो अजून एकदा उचलतेत का ना, तर मी माझी पॉवर पुन्हा लावतो डायरेक्ट.
आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे.
चला गोलीगतनं आता बंद केलेला आहे, तर असू द्या, मी डायरेक्ट आता प्रयत्न करतो रिटर्न. प्रँक कसा कसा होतोय बघा. मी आता कशी नंबर काढताव, मी कसं काय काय करताव तुम्ही बघा, ह्यातून पण तुम्हाला शिकायला भेटेल बघा.
हं, हं, हं,
हॅलो हॅलो, नमस्कार भाऊ.
हं, बोला की.
ते suraj chvhan आहे का जवळ तुमच्या?
आहे की.
द्या की त्यांच्याकडे फोन, जरा बोलायचा आहे.
नाही नाही नाही, इथं माझ्याजवळ नाही, मी मुंबईमध्ये आहे. सूरज चव्हाण असेल बारामती.
हा होय, फोन पण लागा नाही हो त्यांचा.
हं. लागत नाही काय?
हा
बरं बरं बरं, ठीक आहे, बघतो मी दुसरा नंबर असेल तर देतो.
फोन पहिल्यांदा लागला पण त्यानं स्विच ऑफ करून ठेवलाय.
हं, हं, हं.
हा
हं, बरं बरं बरं.
बघतो मी प्रयत्न करून बघतो काय होते. हा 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 चालतंय.
चालते बघा.
ह्या गोलीगतनं मोबाईल स्विच ऑफ करून लय प्रॉब्लेम दिला बरं का, भयानक प्रॉब्लेम दिला. कारण त्यानं मोबाईल चालू ठेवला असताना मी काय पण करून डायरेक्ट अजून त्यांना call उचलायला सांगितलाच असता, पण मोबाईल बंद केल्यामुळं आता समजच पर्याय बंद झालेला इथं. पण असू द्या, अजून एकदा उचलते का बघू गोलीगत.
आपण ज्या नंबरवर call करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
लय माझं डोसकं गरम झालंय आता मोबाईल बंद केल्यामुळं. काय ह्याच्यात तर काय करू काय करू काय करू, काही मोबाईलच माझ्या हातातला फोडून टाकू आणि ह्या झंझटीतनं एकदा मोकळा हो. ही मोबाईल बंद केल्यामुळंच एवढा प्रॉब्लेम झालेला आहे. आजपासून प्रँकमध्ये कधीच अडथळा येऊ दिला नाही मी आणि येणार पण नव्हता. पण गोलीगतनं डायरेक्ट मोबाईल बंद केल्यामुळं माझं पण टेम्परेचर लय हल्लंय आता. मला पण भरपूर राग आलेला आहे, कारण मोबाईल जर चालू झाला असताना किंवा ठेवला असताना तर प्रॉब्लेम सगळे ऑटोमॅटिक सॉल्व्ह झाले असते. गोलीगतच्या जवळचेच मित्र आपले मित्र आहेत, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम येत नव्हता. पण डायरेक्ट त्यांनी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवल्यामुळं प्रँक समजा माझा बिघडलेला आहे आजचा. माझंच आता डोसकं चलना झालंय, काय करायचं. कारण त्या व्यक्तीने जर मोबाईल चालू ठेवला असताना मी तिकडल्या माणसाला लगेच फोन करून सांगितलं असता असा असा call येणार आहे आणि घ्यायला सांगा, आणि गोलीगतनं आपला फोन घेतला असता लगेच. पण मोबाईल स्विच ऑफ करून ठेवल्यामुळं समजा प्रॉब्लेम यायला लागलाय. आणि मी माझा पण मोबाईल तिकडे दिला आता फिगाळून. माझा मोबाईल बंद पडला का चालू आहे आता मलाच माहिती नाही. बघतो मोबाईल घेऊन येतो ना, अजून एकदा प्रयत्न करतो. मला ही प्रँक फेल जाऊ द्यायचा नाही म्हणून मी प्रयत्न करतोय. काय करणार काय करणार काय करणार काय करणार. ए गोलीगत बाहुड्या, फोन उचल रे बाबा.
आपण ज्या नंबरवर call करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
नाही, असू द्या मित्रांनो, कसं आहे, गोलीगतला पण भरपूर फोन जाते ते महाराष्ट्रातली आणि गोलीगतला जास्त टायमिंग नाही बोलण्यासाठी बरं का. त्याच्यामुळं गोलीगतनं डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ केलेला आहे. कुठं कोणाच्या नादाला लागावं, कुठं बोलत बसावं म्हणून त्यानं मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ करून ठेवलेला आहे बरं का. आणि मी पण त्याचं दुःख समजून घेऊ शकतो, कारण मी खूप छोटा आहे. खूप छोटा माणूस असून मला पण दिवसातनं नाही नाही म्हणलं तर एक 100 call फोन येऊन जातात. पण मी 100 फोन आलेले घेतोय, फक्त 1-2 मिनिट बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर त्याला तर भरपूर फोन जात असतील, त्याच्यामुळं त्यानं मोबाईल स्विच ऑफ करून ठेवणं हे बरोबरच आहे आणि अनिवार्य आहे ते करणं. तर असू द्या राव, घ्या तुम्ही समजून. नेक्स्ट प्रँक मी फसू देणार नाही. तर मित्रांनो, हा प्रँक तर तुम्हाला आवडलेलाच नाही, मला पण माहिती आहे आणि मी मेहनत घेऊन ही व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. पण असू द्या, जसं असेल तसं समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर चला, मी डायरेक्ट आता दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीला प्रँक कॉल करण्याचा प्रयत्न करतो. उद्याचा कंटेंट बनवून ठेवतो. तर धन्यवाद.